माझे गाणं आहे दन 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 मार लागतोय दन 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 आवड्यास लाइक करा शेअर करा कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा किया, दन, दन दन मार लागतोय दन, दन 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 एका दन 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 मार लागतोय दन दन दनदन दार लागतोय दन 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 स्लीप झाल्यावर गाडी स्लीप झाल्यावर गाडी स्लीप झाल्यावर दंडन रक्त निघताय खन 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 रक्त निघताय खनखन खन खन रक्त निघताय खनखन वेदना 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 होता दन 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 वेदना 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 होता दन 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 दनदन मार लागतोय दंदन दन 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 मार लागतोय दंदन मार लागतोय दंडन म्हणून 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 गाडी चालवा सावका सावकास नका चालू दं दन दन दनून म्हणून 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 गाडी चालवा सावका सावकास नका चालू दं दन दंधन शानपणाने समजदारपणाने सावधानतेने तत्परतेने काळजीने व्यवस्थितपणाने चालवा चालवा गाडी चालवा चालवा गाडी तर जीवन राहील टन टन तर जीवन राहील टन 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 टनटन टन टनटन टनटन दनदन दन लागतोय दंदन दनदन मार लागतोय दंदन दन दन दनदन दन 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 मार लागतोय दंदन गाडी स्लीप होते अनेक कारणांनी गाडी स्लीप होते अनेक कारणांनी वेगळ्या कारणांनी पाण्यामुळे खराब रस्त्यामुळे खड्ड्यामुळे स्लीप होते गाडी मार लागतोय दंदन स्लीप होते गाडी मार लागतोय दंदन गाडी स्लीप होते आणि कारणांनी वेगळ्या कारणांनी पाण्यामुळे खराब रस्त्यामुळे खड्ड्यामुळे स्लीप होते गाडी मार लागतोय दंदन मार लागतोय दंदन मार लागतोय दंदन मार लागतोय दंदन म्हणून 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 वेग नका वाढू दंदन वेग नका वाढवू दंदन कमी ठेवावेक कमी ठेवावे मारा मागचेच ब्रेक मारा मागचेच ब्रेक तरस तर तर तरत जीवरा हिल टंटन तरस तर तरस तरत जीवरा हिल टनटन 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 टंटन टनटन टनटन

मार लागतोय दंडन दन दन, दन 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 मार लागतोय दन, दन। चालवा चालवा गाडी हळुवारपणे पद अपघात होणार नाही चालवा चालवा गाडी हळुवारपणे पद शिरपणे अपघात होणार नाही अपघात होणार नाही आरोग्य राहील टनटन टन आरोग्य राहील टन टन टनटन आरोग्य राहील टन टनटन सावधानता ठेवा नजर तेज ठेवा मन जाग्यावर ठेवा जीवन होईल सुरक्षित टन टनटन जीवन होईल सुरक्षित टन टनटन जीवन होईल सुरक्षित टन टन टनटन टन टन टनटन ಟನ್ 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 ದಂದ ದನ ದಂದ ದನ್ ಮಾರತೋಯ ದಂಧನ ದಂದ ದನ್ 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 ಮಾರತೋಯ ದಂ ಧನ್ ದನ್ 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 ಮಾರತೋ ದಾರ ದನ ದಂದ ದನ್ ನಕಘ ನಕಾ ಗಡಬಡ ನೇಸನೂ ನಾ ಮೋಬಲ್ ಬೋಲೂ ನಕ ಘಾ नका गडबड करू नका व्यसन करू नका मोबाईलवर बोलू गाडी चालवतानी रागात रागात ताना तानात नकार राहू कोण्या विचारात नका राहू चालवा चालवा गाडी मन जाग्यावर ठेवून डोके जाग्यावर ठेवून चालवा चालवा गाडी मन जाग्यावर ठेवून डोके जाग्यावर ठेवून तरत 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 राहील राहील जीवन टन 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 तर राहील जीवन टन टन टनटन टन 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 टनटन टन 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 टनटन टन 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 दन धन दन दन मार लागतोय धन दन दन धन दन दन धन दन मार लागतोय धन दन दन धन दन दन धन दन मार लागतोय धन दन दन धन जीवन आहे कोणती चिटोरी नाही कोणता पोरखेळ नाही जीवन आहे कोणती चिटोरी नाही कोणता पोरखेळ नाही जीवन नाही तर काहीच नाही जीवन नाही तर काहीच नाही म्हणून म्हणून नका जीवनास खेळ समजू म्हणून म्हणून नका जीवनास खेळ समजू गाडीला नका पोरखेळ समजू गाडीला नका पोरखेळ समजू लक्षपूर्वक ध्यानपूर्वक चालवा गाडी लक्षपूर्वक ध्यानपूर्वक चाल गाडी तर अन्तर आरोग्य राहिल टन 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 तर चन्तरत आरोग्य टन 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 जीवन भइल खन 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 जीवन खन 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 जीवन भैल खन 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 దారం దం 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 దా లాగత దం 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 దారేదనా వేదనా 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 దం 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 దే होता दन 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 होता दन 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 मार दन मार लागतो दन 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 दें दन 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 मार लागतो दन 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 दे। दन मार लागतो दन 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 अशा प्रकारे गाणं होतं आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूच नका